श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्वजण? आनंदी असणार हीच स्वामीच्या चरणी मी प्रार्थना करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वांना रामकृष्ण हरी. उद्या सोमवती अमावस्या आहे आणि सोमवती अमावस्याच्या विषयामध्ये खूप महत्त्वाची मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. सोमवती अमावस्या ही प्रत्येक महिन्याला येत नाही, ही कधीतरी असा योग येतो सोमवती अमावस्या. जी अमावस्या सोमवारी येते तिला सोमवती अमावस्या म्हणतो. जशी की शनिवारी अमावस्या आली तर आपण शनी अमावस्या म्हणतो. म्हणजे प्रत्येक अमावस्याला एक नाव दिलेलं आहे. वाराप्रमाणे जशी अमावस्या येईल तसं त्या अमावस्येचं महत्त्व असतं. अमावस्याचा हा दिवस आहे आणि उद्या सोमवती अमावस्या आहे. तर सोमवती अमावस्या ही अमावस्या आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त करण्यासाठी आणि पितरांना मोक्ष प्राप्त होऊन त्यांचा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहण्यासाठी हा दिवस पितरांसाठी समर्पित असतो. या दिवशी मी असे महत्त्वाचे काही उपाय मी सांगणार आहे. आपल्या कुंडलीमधले कोणत्याही प्रकारचे दोष असतील ते दोष कायमचे निघून जाण्यासाठी मेन आपल्या महत्त्वाचं हे आपल्या घरामध्ये जो कर्ता पुरुष आहे आणि त्याच्या कुंडलीमध्ये कोणत्याही प्रकारचा एखादा ग्रह किंवा कालसर्प दोष असेल किंवा कुंडलीमध्ये कोणत्याही प्रकारचा दोष असेल किंवा शनी दोष असेल, मंगल असेल, राहू आणि राहू केतूची महादशा त्याच्या पाठी असेल तर कर्ता पुरुषाच्या कामामध्ये कधीही कितीही कष्ट केले तर त्याच्या कामामध्ये कधीही यश प्राप्त होत नाही. तो फक्त कष्ट करतो, पण कष्ट केलेल्या पैशामध्ये त्याला पूर्तता आणि दशरथ म्हणजे जे बरकतपणा असतो तो कदापिही येत नाही. कारण का तर पितरांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी पूर्णपणे प्राप्त नसतो. म्हणून दुसरी गोष्ट, आपल्या कुंडलीतील राहू म्हणजे राहू केतूची महादशा, तिसरा म्हणजे कुठला तरी एखादा दोष आपल्या पाठीमागे असतो, पण ह्याच्यामध्ये आपण दुर्लक्ष करतो, अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण सोडून देतो. तर सोमवती अमावस्या आपण कशी साजरी करावी, सोमवती अमावस्याच्या दिवशी आपण काय करावे आणि काय टाळावे ही सविस्तर माहिती देते. जो व्यक्ती सोमवती अमावस्याचा दिवस अशा प्रकारे साजरा करतो त्याच्या मागं सर्व देवी देवतांचा त्याच्या पाठीशी आशीर्वाद प्राप्त होतो. चला तर मग सुरुवात करूया. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की सोमवती अमावस्याच्या दिवशी मी थोडक्यात उपाय सांगते, या दिवशी काय काय करावे, आपण हे करू शकतो. नंबर 1, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्याला शक्य झालं तर एखाद्या पवित्र नदीवर जाऊन स्नान करावे, पण हे शक्य नाही प्रत्येक व्यक्तीला. म्हणून आपल्या घरच्या घरी आपल्या पाण्यामध्ये गंगाजल आणि 3 नद्यांचं स्मरण करून आपल्या बादलीमध्ये थोडं गंगाजल टाकायचं आणि नदीचं स्मरण करून आपण स्नान करायचं. दुसरी गोष्ट, स्नान केल्यानंतर तुळशीला पाणी अर्पण करायचं, तुळशीची पूजा करायची. नंबर 3, तुळशीची पूजा झाल्यानंतर सूर्याला जल अर्पण करायचं, सूर्यांचा आशीर्वाद प्राप्त करायचा. तुळशीला पाणी अर्पण करून आपल्याला सूर्याला जल दिल्यानंतर आपल्याला सूर्यांची पूजा करून सूर्याचा आशीर्वाद प्राप्त केल्यानंतर आपल्याला ही सकाळची पूजा झाल्यानंतर आपली जी देवपूजा आहे सर्व देवी देवतांची पूजा करायची. आपल्याला सर्व देवी देवतांचा महाअभिषेक करायचा. घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीनं गंगाजलाने किंवा पंचामृताने आपल्याला अभिषेक करायचा. ही पूजा झाली देवांची. त्याच्यानंतर न विसरता थोडक्यात पहिले हे उपाय मी सांगते. या दिवशी आपल्याला तुळशीची पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तुळशीची पूजा कशी, तुळशी ही हरिप्रिय आहे आणि या दिवशी सोमवती अमावस्याचा सोमवार हा दिवस महादेवाला समर्पित आहे. तर महादेवाची एकट्यांची पूजा न करता शिव पार्वतीची दोघांची जोड्याने आपल्याला पूजा करायची आहे. कुठल्याही शिवमंदिरामध्ये जाऊन शिवाचा अभिषेक करायचा आहे. घरच्या घरी शिव पार्वतीची पूजा करायची आहे, शिवशक्तीची पूजा करायची आहे. साध्या नॉर्मल आपल्या पाण्याने, साध्या पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करायचा आहे. धूप दीप वेगवेगळ्या ऋतुप्रमाण जे आपल्याकडे फुलं असतात ती फुलं आपल्याला अर्पण करायची आहे. धूप दीप आपल्याला त्यांना दाखवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला जो काही आपल्या घरामध्ये नैवेद्य आहे तो नैवेद्य दाखवायचा आहे. आता ही झाली शिवपार्वतीची पूजा. त्याच्यानंतर तुळशीची पूजा अर्पण का आहे, तर या दिवशी तुळशीची पूजा केल्याने आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. आणि तुळशीची पूजा म्हणजे हरिप्रिया तुळशी आहे. तर हरिप्रिया, हरी आणि हर, हरिहर या दोघांचा पण आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. हरिप्रिया म्हणजे तुळशी आणि हर म्हणजे महादेव, या दोघांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सोमवती अमावस्याचा दिवस सर्वात श्रेष्ठ मानला जातो. म्हणून तुळशीची पूजा करणं खूप गरजेचं आहे. आणि जेव्हा आपल्या पितरांचा आत्मा शांत होतो, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते, मोक्ष प्राप्त होतो, तेव्हा आपल्या कुंडलीतील कोणतेही दोष आपल्याला त्रास देत नाहीत. आपल्याला जेवढे आपल्या मागे दोष असतील तेवढे दोष ते मुक्त होऊन जातात आणि आपले जीवन सफल होऊन जातं. आता पुढचा उपाय, या दिवशी आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, आपल्या घरामध्ये एकोबा नसेल, आपल्या घरामध्ये काही ना काहीतरी कलह होत असतील आणि आपल्याच घरातले लोक आपल्याला खूप खूप त्रास देत असतील, आपली चुकी नसताना आपल्याला बरंच काही भोगावं लागत असेल आणि आपल्याला संकटाचा सामना करावा लागत असेल, या दिवशी आवर्जून पिंपळाच्या झाडाच्या मुळांची पूजा करायची. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं किंवा दूध अर्पण करायचा, एक दीपक दान करायचा, पिंपळाच्या झाडाला परिक्रमा करायच्या, 7 करा, 5 करा, 3 करा. कारण या अमावस्याच्या दिवशी जो कोणी पिंपळाच्या झाडाची, पिंपळ देवाच्या झाडाची पूजा करेल त्याचे सर्व ग्रह, सगळे दोष ते नष्ट होऊन जातात आणि त्याला अनेक आशीर्वाद प्राप्त होत असतात. म्हणून अमावस्याचा दिवस हा खूप महत्त्वाचा मानला जातो. आणि अमावस्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे म्हणजे साक्षात महालक्ष्मी आणि नारायणाची पूजा करून आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून घेणे. आपल्याला भरभरातून त्यांचा आशीर्वाद मिळतो आणि क्षणात आपल्याला पूजा झाल्यानंतर काही ना काहीतरी आपल्याला चमत्कार आपल्यासोबत घडत राहतात. पुढचा उपाय हा आहे की या दिवशी गरिबाला दान करणं खूप महत्त्वाचे आहे. वस्त्र, धान्य, परत ज्या महत्त्वाच्या वस्तू आहेत, उपयोगी पडणाऱ्या वस्तू आहेत आणि जे आपण देऊ शकतो आणि त्याच वस्तू समोरच्या व्यक्तीला खूप कामाला येणाऱ्या आहेत, अशा वस्तूचं दान करणं अमावस्याच्या दिवशी खूप महत्त्वाचं आहे आणि याचं अनेक पटीनं पुण्य प्राप्त होतं. आपल्या जीवनामध्ये जे काय आपल्या मागच्या जन्मीचे कर्म आहेत, जे काय आपल्या मागच्या जन्मीचं काही ना काहीतरी चुकून आपल्या हातून घडलेलं आहे, ते सर्व आपलं नष्ट होत जातं आणि आपल्याला चांगल्या दिवसाची प्राप्ती होते आणि चांगले आपल्या हातून कामं घडतील आणि सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये प्रवास करत असते. म्हणून या दिवशी आपल्या पितरांच्या नावाने दान करणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, एखाद्या मंदिरामध्ये जायचं आणि भटजीला शिरा द्यायचा आणि न विसरता अमावस्याच्या दिवशी मारुतीला एक नारळ फोडायचं. कारण आपल्याला आपल्या घरावर, आपल्यावर कोणाची पण वाईट दृष्टी असेल, वाईट नजर असेल तर कोणाच्याही नकारात्मक ऊर्जापासून आपलं संरक्षण होण्यासाठी एक नारळ घ्यायचा आणि नारळ घेऊन आपल्या घरावर ववाळायचा आणि तो नारळ घेऊन मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन फोडायचा. अर्धा नारळ आपल्याला मारुतीच्या समोर ठेवायचा आणि अर्धा नारळ जो आहे तिथं आलेल्या सगळ्या लोकांना तो वाटायचा आणि मग घरी यायचं. तुम्ही उद्या मारुतीच्या तेल म्हणजे सव्वाचं माप घेऊन मारुतीचा अभिषेक करू शकता. तेलानं सव्वाचं माप करायचं आणि मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला मारुतीचा अभिषेक करायचा. उडीद अर्पण करू शकता, सिंदूर अर्पण करू शकता. जे तुमच्याच्यान झालं तशी साधी सोपी पूजा करायची आहे. नारळ दर अमावस्याला अवश्य नारळ फोडावा. आपल्या कुलदेवतांच्या नावाने आपल्या घरामध्ये सकारात्मक हमेशा टिकून राहावी यासाठी मारुतीच्या मंदिरामध्ये अमावस्याच्या दिवशी हमेशा नारळ फोडायला पाहिजेत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, सोमवती अमावस्या असो या कुठलीही अमावस्या असो, प्रत्येक व्यक्तीनं घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांची ही जे नित्यसेवा आहे, आता हे तुम्हाला समोरचा कॅमेरा आहे माझ्या मोबाईलचा म्हणून तुम्हाला हे सगळं उलटं दिसत असेल. नित्यसेवाचं पुस्तक प्रत्येक सेवेकरांसोबत आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये आहे. दररोज तुम्हाला हे नाही झालं तर फक्त अमावस्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं, अमावस्याच्या दिवशी जसं तुम्ही सकाळी स्नान केलं, स्नान केल्यानंतर आपल्याला हे पुस्तक घ्यायचं. या पुस्तकामध्ये पितरांची सेवा आहे, तर ही सेवा मी तुम्हाला दाखवते.
आता इथं आपल्याला पितरांची सेवा तुम्ही पाहू शकता. इथं पितरांची सेवा आहे आणि इथं जे आहे तर इथं पितृसुक्तम पाठ आहे. हे काय खूप मोठं नाही. आता ही पितरांची जी सेवा आहे तर हे पितृसुक्तम आहे. तर ही आपल्याला हे बाह्य शांती सुक्तसुद्धा आहे याच्यामध्ये. ही खूप मोठी सेवा नाही आहे. ही फक्त तुम्हाला हे इथून तर हे इथपर्यंत, हे एवढं पान आणि हे इथपर्यंत आपल्याला हे फक्त 5 ते 6 मिनिटाची सेवा आवर्जून करावी. यांनी आपल्या पूर्वजांना, आपल्या पितृदेवांना, त्यांना आत्म्याला त्यांच्या शांती मिळते आणि आपल्याला लाखपटीनं आपल्याला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि त्याच्यानंतर हा पितृसुक्तमचा एक वेळेस पाठ करायचा. हे पण खूप मोठं नाही आहे, फक्त हे बघा हे इथपर्यंतच आहे. तर हे एक वेळा वाचायचं. हे दिवसातून तुम्ही केव्हाही कधीही वाचू शकता, याला कोणतंही बंधन नाही टायमाचं, कधीही वाचू शकता. तर हे नित्यसेवामध्ये ही पितरांची सेवा जी आहे तर ही पितरांची सेवा एक वेळा पितृ सुक्तमचा पाठ आहे का न विसरता तुम्हाला एक वेळा हर अमावस्याला करायचा. आणि जर तुम्ही दररोज केला तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा पितृदोष आपल्या पाठीमागे लागत नाही. पितृदोष एकदा पाठीमागे लागला तर संतान न होणे, घरामध्ये सुखशांती न राहणे, कामामध्ये यश न येणं, पैसा न टिकणं, घरामध्ये लक्ष्मी न राहणं, घरामध्ये सकारात्मकता न राहणं, हे अनेक दोष आपल्याला लागतात. म्हणून याच्यामध्ये पितरांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी ह्या पितृसुक्तांचा पाठ करणं खूप गरजेचं आहे. म्हणून हा पितृसुक्ताचा पाठ तुम्ही एक वेळेस अवश्य अवश्य करावा. तर हे उपाय मी छोटे सांगितलेले आहेत. आता अमावस्याच्या दिवशी काय करू नये? तर अमावस्याच्या दिवशी चुकूनही कुठल्याही प्रकारचं व्यसन आपला घरातला कर्ता पुरुष करत असेल तर त्या दिवशी व्यसन टाळावं. या दिवशी केस कापणे टाळावे, या दिवशी नखं कापणे टाळावे, या दिवशी कुणालाही अपशब्द बोलणं म्हणजे एक शब्द आपला खरा होतो आणि तो परत आपल्यावरच पडत असतो. म्हणून कुठल्याही व्यक्तीला अपशब्द बोलण्याचं टाळणं, राग राग करणं, या दिवशी कधीही आपल्या घरामध्ये भांडण न करणं, या दिवशी सुख शांती घरामध्ये राहावी म्हणून शक्यतो सर्वांनी प्रसन्न राहणं, देवाची पूजा करणं आणि जेवढं होईल तेवढं नामस्मरण करणं. या दिवशी शक्यतो कोणाला उसने पैसे देणं टाळावे, उसने पैसे घेणं टाळावे. या दिवशी लांबचा पल्ल्याचा प्रवास आहे तर हे टाळावा. या दिवशी शक्यतो देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री हरी विष्णूची माता लक्ष्मीची पूजा संध्याकाळच्या वेळेला आवर्जून करावी. आणि हरी म्हणजे हरिप्रिया तुळशी माताची पूजा करणं सोमवती अमावस्याच्या दिवशीला सर्वात श्रेष्ठ मानलेलं आहे. म्हणजे हरिप्रिया ही तुळस आहे आणि महादेव पार्वती म्हणजे शिवशक्तीची पूजा करणं. हा दिवस सोमवार आहे तर सोमवार हा महादेवाला समर्पित असल्यामुळे एकट्या महादेवाची पूजा न करता शिवशक्तीची पूजा करून माता पार्वतीला 16 शृंगार जो काय तुम्ही अर्पण करू शकता ते अर्पण करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे हरी आणि हर या दोघांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुळशीची पूजा करायची आहे. पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी दान जे जमेल ते दान करायचं आहे. तर ही मंडळी तुम्हाला माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.